आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा येथील सामाजिक कार्यकर्ते भूमिपुत्र वाघ यांचा दान महोत्सव मित्रपरिवार दानशूर हजारो मित्रांच्या मदतीनं दिवाळी साजरी करतात. पालावरची दिवाळी साजरी करतात आणि दर वर्षाला थंडीमध्ये कुडकुडत असणाऱ्या शेवटच्या माणसांच्या मदतीला धावत असतात. हा महोत्सव गेली 10 ते 12 वर्षापासून उमरगा आणि परिसरामध्ये सोबत मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये निरंतर चालू असल्याची माहिती संयोजन समितीनं दिली आहे. प्रवीण तोतला, राजू सगर, विद्याताई वाघ, सुरेखाताई मलंग या संयोजन समितीनं सुरू केलेला दानोत्सव आज महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पोहोचल्याची माहिती समन्वयक भूमिपुत्र वाघ यांनी दिली आहे. दानोत्सवाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. पालावरच्या लोकांना वस्त्रदान करणे, जुन्या नव्या कपड्यांची मदत करणे, दीपावली साजरी करणे, बर्थडे साजरा करणे, सोबत सोबत थंडीत कुडकुडणाऱ्या अनाथ असोत, मतिमंद असोत, सरकारी दवाखान्यात बाळंत झालेल्या आया असोत, ॲडमिट झालेले आजारी लोक असोत, जिथं जमेल तिथं, जिथं मन टेकेल तिथं, गरज असेल तिथं उबदार ब्लँकेट, नवी कपडे, जुनी कपडे, सोबत शालेय विद्यार्थ्यांना, अनाथ मुलांना शैक्षणिक साहित्यांची मदत करणे याचं दान करणारी उमरगा तालुक्यासोबत महाराष्ट्रामध्ये अनेक मित्र भूमिपुत्र वाघ यांच्याशी जोडले गेलेले आहेत. सोबत मॉर्निंग वॉकचा मोठा परिवार आता एकत्रित पद्धतीनं दानाचा महोत्सव घडवत आहे. ज्यांच्या डोळ्यात गरिबी दारिद्र्य अनुभवलंय अशा शेवटच्या माणसाच्या मदतीला धावावं म्हणून हा महोत्सव अनेक मित्रांनी एकत्रित पद्धतीनं सुरू केला. भूमिपुत्र वाघ यांची मुलाखत घेतली असता कुणी उपाशी राहू नये, कुणी थंडीत कुडकुडू नये, शैक्षणिक साहित्य नाही म्हणून कोणाकडे शिक्षण बंद होऊ नये, कुणी उपाशी झोपू नये, जे जे आम्ही भोगलं, आमच्या वाट्याला आलं तसं इतरांच्या वाट्याला येऊ नये म्हणून हा महोत्सव मित्रांच्या मदतीतून घेण्यात आल्याची माहिती भूमिपुत्र वाघ यांनी दिली आहे. या महोत्सवामध्ये ॲडव्होकेट प्रवीण तोतला, कॉन्ट्रॅक्टर राजू सगर, बापू बिराजदार, मॉर्निंग वॉकचे सर्व मित्र, महाराष्ट्रातील अनेक मित्रांमध्ये निशिकांत मुपीड, प्रल्हाद जोशी, श्रीकांत भाबे, विश्वनाथ अण्णा तोडकर, विलास कुलकर्णी, संजय देशमुख, सुरेखाताई मलंग, डॉक्टर कल्पना वाघ, निकिता वाघ, मुगळे कोचिंग क्लासेसचे मुगळे सर अशा अनेक मित्रपरिवारातून हा दहन महोत्सव नियमित चालू असल्याची माहिती भूमिपुत्र वाघ यांनी दिली आहे. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
दान उत्सव समिती महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्र, उमरगा, जिल्हा धाराशिवातील अनेक मित्रांनी रक्तदान महोत्सवामध्ये सहभागी घेतलेला आहे. आज मला वाटतं 27 तारीख, 28, 27 डिसेंबर 2025. साल सरता सरता अनेक दान देणारे, मदत करणारे हजारो मित्र सोबत आले. त्यापैकी बापू बिराजदार यांच्या आईवडिलांच्या स्मृतीत त्यांनी 110 रग दिलेले आहेत. त्याचसोबत संजय देशमुख गुरुजी, ढोणे गुरुजी नावाने बरेच जण ओळखतात, हरवणारे माणूस, करता माणूस, उमदा कार्यकर्ता असंच त्यांना म्हणू, त्यांनी रग दिलेले आहेत. आमचे शौराज अण्णा ते, त्याचसोबत राम पतंगे, माधव माने गुरुजी, राज साहेब आणि आमच्या ब्रह्मपुरी कॉलनीचे लाडके नेतृत्व मंगेशजी येडीकर, ह्या सर्व मित्रांनी जवळजवळ 200-300 रग समाज विकास संस्थेच्या भूमिपुत्र वाघवरती विश्वास ठेवून प्रदान केलंय. आपण टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत करू आणि सर्व माझ्या मित्रांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सर्व आमच्या भगिनींना रग प्रदान करावं. त्याचसोबत आमचे प्रिय मित्र इंगोले सर, इंगोले सर म्हणजे कराडमध्ये प्राध्यापक म्हणून स्वतःचं नाव गाजवलं, हजारो युवक खूप चांगल्या पद्धतीने घडवलेले आहेत. असे सर्व आमचे मॉर्निंग वॉकचे मित्र यांच्या सहभागातून आम्ही रग प्रदान करत आहोत. सगळ्यांनी स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.